नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला वर्षभर टिकणारे फ्रेंच फ्राईज कसे करायचे याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे तुम्ही फ्रेंच फ्राईज लहान मुलांनाही देऊ शकता किंवा तुम्ही उपवासासाठी म्हणा किंवा मग असेही खाण्यासाठी खूप छान असे लागतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बटाटे स्वच्छ असे धुवून घेतलेले होते. तर कट करताना अशा प्रकारे बटाटा उभा धरून त्याच्या 4 ते 5 स्लाइस पडतील या पद्धतीने कट करून घ्यायचा. म्हणजे आपले फ्रेंच फ्राईज एकसारखे व पातळ असे पडतात, खूप जाडही कट होत नाहीत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बटाटा कट करून घ्या, म्हणजे अगदी विकत मिळतात तसे फ्रेंच फ्राईज होतात. खाण्यासाठी तर खूप छान असे लागतात. लहान मुलांना नक्कीच तुम्ही बाहेरचं कुरकुरं न देता अशा प्रकारे जर घरी बनवून फ्रेंच फ्राईज दिला तर ते आवडीने खातील व बाहेरचंही ते खाण्यापासून आपण त्यांना बंदी घालू शकतो. तर पहा, तयार अशा प्रकारे कट मारून घ्यायचे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही कट मारा. खूप जास्त जाड वाटले तर पुन्हा त्याला एक एक कट मारून घ्या. आता मी सर्व बटाटे इथे कट करून घेतलेले आहेत व स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत व नितळण्यासाठी चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. इथे पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. खूप थोडेसे जास्तच मीठ टाकायचं, कारण आपण पाणी गाळून घेणार आहे तर त्याबरोबरच मीठ जातं. त्यानंतर फ्रेंच फ्राईज काळे पडू नये यासाठी इथे मी अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबामुळे आपले फ्रेंच फ्राईज पांढरे शुभ्र असे होतात. त्यानंतर याच पाण्यामध्ये आता आपल्याला स्वच्छ असे धुवून घेतलेले बटाटे शिजण्यासाठी झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं ठेवायचे. 5 ते 10 मिनटानंतर अशा प्रकारे मिक्स करून पाहायचे आपले फ्रेंच फ्राईज शिजलेले आहेत का. तर पहा, अशा प्रकारे घेतल्यानंतर सहज ती स्टिक तुटते आहे तर व नखाच्या साहाय्याने सहज तुटले जात आहे. तर आपले बटाटे शिजलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व गाळणीवरती गाळून घेऊन पाणी नितळण्यासाठी ठेवायचे. पाणी नितळले की त्यानंतर छान असे उन्हामध्ये कडकडीत 2 दिवस वाळून घ्यायचे आहेत. उन्हामध्ये छान असे वाळून घेतले म्हणजे ते वर्षभर खूप भारी असे टिकतात. तळल्यानंतर पहा कशा प्रकारे झालेले आहेत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे घरी उपवासाचे फ्रेंच फ्राईज करून पाहावं. मुले हे अगदी आवडीने खातील व तुम्हाला बाहेरचे द्यायचं नसेल तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच करून ठेवू शकता. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.